नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत मंडणगड तालुका नवनिर्वाचित काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संतोषजी मांढरे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया काँग्रेस मंडणगड तालुक्यात कशा प्रकारे पुढे नेण्याची त्यांची धोरणं असणार आहेत. तसेच सुरुवातीला त्यांना एक आपण प्रश्न विचारूया की राजकारणात येण्याची त्यांना प्रेरणा कुठून मिळाली? साहेब
नमस्कार, माझं नाव आहे संतोष अशोक मांढरे. मी कॉलेज जीवनापासून काँग्रेस पक्षाचं काम करत आलेलो आहे. कॉलेजमध्ये असताना देखील सी आरपदी नियुक्त झालेलो होतो. तिथपासूनच माझे नेतृत्व करण्याची तेव्हापासूनच मी नेतृत्व करत आहे. काँग्रेस पक्षामध्ये येण्याचं किंवा मी ज्यांना पाहून काँग्रेस पक्षामध्ये आलं ते आमचे नेते भाईसाहेब जगताप यांचं कार्य आजपर्यंत मी पाहत आलेलो आहे. त्यांनी मंडणगडमध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं जे कार्य आहे ते डोळ्यासमोर ठेवून मी या पक्षामध्ये येण्याची तयारी दाखवली आणि आजपर्यंत वेगवेगळ्या पदावरती या पक्षामध्ये मी काम केलेलं आहे. सुरुवातीला पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळेस मंडणगड तालुका काँग्रेस कमिटीमध्ये मी सहभागी झालो त्यावेळेस माझ्याकडे सचिवपद होतं. त्यानंतर मी तालुक्याच्या सरचिटणीसपदी देखील काम केलेलं आहे आणि त्यानंतर मागील जी जिल्हा कमिटी होती या जिल्हा कमिटीमध्ये माझ्याकडे जिल्ह्याचं सरचिटणीसपद देखील होतं. या वेगवेगळ्या पदावरती काम करून वेगवेगळ्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आजपर्यंत मी पार पाडलेल्या आहेत. हे पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येक गावामध्ये जाण्याची संधी मिळाली आणि आपले जे गावातील जे ब वोटर्स आहेत किंवा प्रत्येक वाडीवरती जे काँग्रेसचे ब मतदार आहेत यांना भेटण्याची मला या संघटनेमधनं संधी मिळाली होती.
अध्यक्ष म्हणून पक्ष संघटनेने तुमच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे, ते आपण कशा प्रकारे आता पार पाडणार आहात?
पक्ष संघटनेने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने या सात तारखेला माझी टिळक भवन येथे इंटरव्ह्यू घेऊन ही पक्षाची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे आणि हे पक्षाचं काम करत असताना मी माझे सहकारी आणि जे पदाधिकारी आहेत यांना घेऊन आणि जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत यांना बरोबर घेऊन यांच्या संगनमताने मी तालुक्यामध्ये काम करणार आहे आणि हे काम करत असताना पारदर्शकता हा महत्त्वाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून मी हे काम करणार आहे आणि कोणालाही असं वाटून न वाटता की तालुका अध्यक्ष नवीन झालेले आहेत, ते कुठेतरी एकतर्फी काम करत आहेत, आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, तर यापुढे किंवा माझ्या कारकिर्दीमध्ये असं कधीही जाणवणार नाही की मी एकतर्फी काम करतोय किंवा मनमानी करतोय.
आगामी निवडणुकीत आपल्या काँग्रेस पक्षाचा अजेंडा काय असणार आहे?
आगामी ही जी निवडणूक आता होऊ घातलेली आहे पंचायत समिती जिल्हा परिषद, या निवडणुकीमध्ये आमची दोन दिवसापूर्वीच महाविकास आघाडीची बैठक झालेली आहे. या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी, उबाठा गट आणि अजित पवार गट हे च चारही पक्षाची संयुक्तिक बैठक झालेली आहे आणि असा निर्णय झालेला आहे की या बैठकीमध्ये सर्वांनी एकत्रित लढायचं आहे आणि त्या संदर्भात सकारात्मक चर्चा झालेली आहे. परंतु आम्ही मी अध्यक्ष या नात्याने असं त्या मीटिंगमध्ये सूचित केलेलं आहे की काँग्रेसला विश्वासात घेऊनच कामं झालेली पाहिजेत, कारण गेल्या वेळेस जे अनुभव काँग्रेसच्या वाटेला आलेले आहेत तेच पुढे येऊ नये याची आपण सर्व मित्रपक्षाने दक्षता घ्यावी असं मी त्यांना अगोदरच सूचित केलेलं आहे.
अध्यक्षपद तुम्हाला आता मिळाल्यानंतर तुम्ही पक्ष बांधणी ही सु कशी करणार?
अध्यक्षपद मिळाल्यानंतर पक्षबांधणी ही मी सुरू केलेली आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना भेटण्याचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांच्या गा त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा देखील मी प्रयत्न केलेला आहे. गावागावामध्ये छोटे छोटे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, आरोग्याविषयी प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, हे देखील त्यांच्याकडनं जाणून घेऊन काँग्रेसच्या माध्यमातून ते सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
आणि खेडेगावातील ज्या महिला उद्योग ज्या चालवत आहेत त्यासाठी आपले प्रयत्न काय राहतील?
खेडेगावामध्ये महिलांसाठी आपण वेगवेगळे बचत गट जे आहेत त्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांना छोटे छोटे उद्योग कसे त्या उद्योगातून त्यांचं घर खर्च कसा भागेल यासाठी देखील आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
एक दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीमध्ये महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मंडणगड तालुक्यात सहभागी झाला आहे, तर त्यावरती आपण काय सांगाल?
गेल्या वेळेस <clears throat> जी निवडणूक झाली होती या निवडणुकीमध्ये आम्ही आघाडी न केल्याचे परिणाम भोगलेले आहेत.
आम्ही आमच्याकडून म्हणजे काँग्रेसकडून आघाडी करण्यासाठी प्रयत्न खूप केले होते, परंतु ते होऊ शकले नाही. तेच परिणाम पुढच्या आणखीन पाच वर्षामध्ये होऊ नये यासाठी आघाडीच्या माध्यमातून ही जर निवडणूक लढली गेली तर आम्हाला महाविकास आघाडीला नक्की यश मिळेल. परंतु आमची जी नॅचरल जी आघाडी आहे, नैसर्गिक जी आघाडी आहे, जी शरद पवार गट, काँग्रेस आणि उबाठा गट हा वेगळा गट आहेच आणि त्याच्याबरोबर अजित पवार गट हा वेगळा गट आहे, अशी ही आता आघाडी होणार आहे. परंतु नॅचरल आघाडी जी आमची नैसर्गिक आघाडी आहे ती आहेच.
मंडणगड तालुक्यात तुम्ही पक्ष कार्यकर्ते सामाजिक क्षेत्रातही काम करत असताना शैक्षणिक क्षेत्रातही मोठं काम करत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
<clears throat> मंडणगड तालुक्यामध्ये मी वेगवेगळ्या पदांवरती काम करत आहे. ट्रान्सपोर्टमध्ये देखील माझं काम चालू आहे, ट्रान्सपोर्ट संघटनेमध्ये. तसंच मंडणगड तालुका विकास मंडळ या संस्थेमध्ये मी चिटणीस म्हणून काम करत आहे. तसंच त्या जो आमचे मंडणगड तालुका विकास मंडळ ही संस्था आहे, या संस्थेचे पाच हायस्कूल, एक इंग्लिश मिडियम, एक ज्युनियर कॉलेज आहे. त्या इंग्लिश मिडियमवरती मी चेअरमन देखील पदावरती काम करत आहे आणि वेगवेगळे उपक्रम आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. त्यामध्ये मुलांना चांगल्या प्रतीचं शिक्षण कसं दिलं जाईल, क्वालिटीवरती क्वालिटी वाईज शिक्षण कसं दिलं जाईल यासाठी अध्यक्षांच्या माध्यमात आमचे ब संस्थेचे अध्यक्ष देखील भाईसाहेब जगताप आहेत, यांच्या सूचनेप्रमाणे आपल्याला इंग्लिश मिडियम असेल किंवा मराठी मिडियम असेल, सेमी इंग्लिश असेल, या ठिकाणी आपल्याला कसं क्वालिटीचं शिक्षण देता येईल यासाठी आमचे प्रयत्न जोरदार चालू आहेत.
तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर तरुणांना जास्त प्रोत्साहन देण्यासाठी काम करत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
काँग्रेस पक्षामध्ये तरुण आहेत, नाही तसं नाही, परंतु आणखीन कसे वाढतील यासाठी आम्ही वेगवेगळ्या योजना आणणार आहोत आणि तरुण आपल्याकडे कसे आकर्षित होतील यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.